एका नवऱ्याने मांडलेले मत! पिरेड अर्थात मासिक पाळी आली की आई, चुलत्या, घरातल्या, गल्लीतल्या बायका लांब राहायच्या. आम्ही लहान पोरं त्यांच्याकडे गेलो की काय तिकडे लांब खेळा, शिवू नका अशाच सूचनावजा धमक्या मिळायच्या. चुकून कधी शिवलंच तर घरात बापाकडून किंवा अन्य पुरुषांकडून मार असायचा. मग आईला विचारायचं, आय का गं शिवायचं नाही? तर आई कावळ्याने शिवले, देवाने सांगितलंय अशी कारणं सांगून दूर राहायला सांगायची. एखाद्या वेळी शिवलं तर गायीच्या पाया पडायला लावायचे. लहान लेकराला माप असायचं म्हणून कुशीत घेऊन झोपायची. तिला 4 दिवस पाणी, जेवण आणि सगळंच लांबून मिळायचं. भांडी घासणे, कपडे धुणे अशी कामे मात्र तिने केली तरी चालायची. म्हणजे 4 दिवसात तिच्याकडे अधिकच काम वाढायचं. तिचे या 4 दिवसातले कपडे वेगळे असायचे, जे तिला पाचव्या दिवशी दोन धुवून टाकावे लागायचे. आई घरात कुणी नसताना पाय चेपून दे म्हणायची तर आम्ही खेळायला पळून जायचो. मात्र या अजाणत्या वयात अशिक्षितपणामुळे एकही जाणता पुरुष अथवा स्त्री भेटली नाही की जो या 4 दिवसाचं महत्त्व आणि त्रास समजावून सांगेल.
बऱ्याच
मोठा होईपर्यंत ही 4 दिवसाची भानगड कळालीच नाही. मग कॉलेज वयात काही मैत्रिणी आणि प्रेमात पडलेल्या प्रेयसी अर्थात बायकोकडून ही भानगड नेमकी काय असते ते समजले. शिक्षित आणि खुल्या विचारांच्या काही मैत्रिणी यावर भरभरून बोलायच्या. तेव्हा पिरेड म्हणजे काय समजू लागलं. मात्र त्यांच्या बोलण्याने त्याची तीव्रता कळाली नाही. प्रेमात पडल्यावर म्हणजेच बायकोशी मुक्तपणे बोलायला लागल्यावर या दिवसांची तीव्रता आणि त्रास समजायला लागला. तिला त्रास व्हायला लागल्यावर ती ढसाढसा रडायची. तेव्हा दूर असल्याकारणाने मी काहीच करू शकत नव्हतो. त्यावेळी पुरुष असण्याची लाज वाटायची.
आज मात्र
या गोष्टीला आम्ही आनंदाने जगतो. मी स्वतः तिला दुकानातून काळ्या पिशवीत न घालता सॅनिटरी नॅपकिन आणून देतो. खरं तर 4 दिवस हे नावाला असतात. मात्र पाळी येण्याच्या आधी 2 दिवस पाळीचे, 4 दिवस त्रास आणि त्यानंतरचे 2-3 दिवस अशक्तपणा या गोष्टीचा सामना महिलांना करावा लागतो. या 4 दिवसात पहिल्या 2 दिवस त्यांना फार त्रास होतो. यावेळी त्यांना जवळकीचे आणि प्रेमाची गरज असते. प्रेमाने बोलणारे मायेचे शब्द हवे असतात. यावेळी हातापायाचा गळाटा झाल्याने हातपाय चेपून देण्याची गरज असते.
आपण शिक्षित आहोत.
म्हणून या अपेक्षा आपण नक्की पूर्ण करू शकतो. अभिमानाने सांगत नाही, मात्र मी या 4 दिवसात घरातलं जास्तीत जास्त काम करतो आणि तिचा ताण कमी करतो. तसं रोजच लागेल ती मदत तिला घरकामात करतो. हा काळ फार नाजूक असतो. या नाजूक काळात बायकांचे मूड सेन्स बदलतात. त्यामुळे चिडचिड, राग, रडणे या गोष्टी अचानक होतात. यामुळे आपण न चिडता त्यांच्या भावना समजून घेऊन प्रेमाने वागणे महत्त्वाचे असते. तिच्यासाठी कॅडबरी, आईस्क्रीम अशा छोट्या छोट्या गोष्टी आणतो. तिला चहा करून देतो, अंग चेपून देतो. दोघेच असल्याने तिला आवडणारे खिचडी, आमलेट, अंडा मॅगी अशा गोष्टी ऑफिसवरून आल्यावर करून देतो.
अर्थात हे तिच्या त्रासापेक्षा फार मामुली आहे. कसंय, या गोष्टींनी विशेष काही फरक नाही पडत, मात्र त्यांचा त्रास कमी होतो आणि आपल्यावर दुपटीने प्रेम करतात या बायका. फार हळव्या असतात हो बायका. आपल्या अनेक चुकांना या प्रेमामुळे कोणी पदरात नाही घेतलं तर त्या नक्की घेतात. नाहीतरी पुरुषत्वासारख्या भिकारी गोष्टीशिवाय आपल्याकडे विशेष आहे तरी काय? त्यामुळे हे संपवू. नाही संपलं तर कमी तरी नक्कीच करू.